निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
अगं लय ना सोनं होतं माझं बाळ. अरे म्हातारे, आता करू काय ग मी?
संगमनेर तालुक्यातील पठार भागातील कोठे बुद्रुक येथील अतिशय दुर्दैवी घटना, हृदय पिळवटून टाकणारी ही घटना आहे. स्वप्नपूर्तीसाठी धावताना अक्षरशः आयुष्याची दोरी तुटली आहे. पोलीस भरतीच्या शर्यतीवेळीच तरुणाचा मृत्यू झालाय. पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीत सोळाशे मीटर धावण्याची शर्यत पूर्ण करण्यासाठी अवघे पन्नास ते साठ फूट अंतर बाकी असतानाच चक्कर येऊन पडलेल्या तरुणाचा रुग्णालयात मृत्यू झालाय. ही घटना अतिशय दुर्दैवी आहे. तुषार बबन भालके, वय वर्ष सत्तावीस, मूळ राहणार कोठे बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर असं या तरुणाचं नाव आहे. गरीब कुटुंबातील तुषारनं पोलिसात भरती होऊन आईवडिलांना चांगले दिवस दाखवण्याचं स्वप्न बाळगलं. मात्र या स्वप्नपूर्तीच्या मार्गावरच धावताना त्याच्या आयुष्याची दोरी तुटली आहे. पुणे पोलिसांच्या भरती प्रक्रियेतील मैदानी चाचणी सध्या शिवाजीनगर पोलीस मुख्यालय येथील कवायत मैदानावर सुरू आहे. शनिवारी सकाळी आठच्या सुमारास मैदानी चाचणी सुरू झाली. यात आठशे ते साडेआठशे उमेदवार सहभागी झाले होते. तुषारसह इतर उमेदवार धावत होते. तो खाली पडल्यानंतर उपचारांदरम्यान त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलंय. शवविच्छेदनानंतरच मृत्यूचे निश्चित कारण समजणार आहे, अशी माहिती उपायुक्त रोहिदास पवार यांनी दिली. तुषार शेतकरी कुटुंबातील होता. त्याच्या मागे आई वडील, बहीण असा मोठा परिवार आहे. त्याला पोलिसात भरती होण्याची तीव्र इच्छा होती. त्यासाठी तो तीन वर्षांपासून पुण्यात राहून तयारी करत होता. दोन वर्षे त्याने एका खाजगी ठिकाणी देखील नोकरी केली. शेतीतून फारसं उत्पन्न मिळत नसल्यानं त्याचे आई वडील शेतमजुरी करत होते. त्याचे नातेवाईकांनी अधिकची माहिती दिली.
सध्या दुपारी एक दोन अ, दीड वाजल्याच्या सुमारास मला फोन आला आणि अ, की अ, तुषारला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे ससून रुग्णालयामध्ये. तर मी पंधरा ते वीस मिनिटामध्ये त्या ठिकाणी पोहोचलो. तर त्या ठिकाणी अ, त्याला ॲडमिट केलेलं होतं I C यूमध्ये, बट तिथे प्रॉपर ट्रीटमेंट मला अशी वाटली नाही. तर मी डॉक्टरांना रिक्वेस्ट केली की आपण इथून अ, थोडं शिफ्ट करूयात किंवा दुसऱ्या प्रायव्हेट हॉस्पिटलला शिफ्ट करूयात. तर डॉक्टरांचं म्हणणं असं होतं की अ, त्याचा बी पी ऑलरेडी साठवर आलेला आहे.
तर इथून जर शिफ्ट करायचं ठरलं तरी पण रिस्क आहे, तर इथली ट्रीटमेंट चालू राहू द्यात. तर त्याच्यानंतर एक अर्ध्या ते पाऊण तासामध्ये अ, ही बातमी ऐकायला भेटली की अ, आमचा मित्र तुषार अ, नाही राहिलेला.
काय वाटतं बरं, सरकारने कोणता अधिकारी तुम्हाला भेटायला आला होता का तिथे?
अ, त्या ठिकाणी अ, अधिकारी वर्ग नक्कीच आलेला, बट कुठल्याही नातेवाईकाला ते भेटले नाहीत. त्यांनी फक्त त्यांची प्रोसेस पूर्ण केली की अ, एक पोलीस ग्राउंडवरती अ, पळत असताना एक विद्यार्थी पडले, तर अ, त्यांची जी प्रो प्रोसेस आहे पोस्ट पोस्टमार्टम किंवा अ, बाकीच्या ज्या प्रोसेस आहे त्यांनी त्या कंप्लीट केल्या त्या ठिकाणी.
बरं सागर, काय बरं मागणी आहे आता तुमची? काय वाटतं म्हणजे?
माझी अ, मागणी एवढीच आहे, आमचा मित्र हा मागच्या चार ते पाच वर्षापासून पोलीस भरतीची तयारी किंवा अम, बाकीच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत होता. बट त्याचं जर बॅकग्राऊंड बघितलं तर अ, एकदम हालाकीची परिस्थिती आहे. अ, शेतीवरती अ, उदरनिर्वाह त्यांचा होता. तर पुण्यामध्ये काम करून तो अ, माझा मित्र अ, शिक्षण घेत होता आणि त्याचबरोबर ही अ, परीक्षांची तयारीसुद्धा करत होता. बट आता माझी एवढी एकच मागणी आहे की अ, त्याला सरकारकडनं योग्य ती त्याच्या परिवाराला अ, मदत मिळावी आणि बस.
खुश खबर, खुश खबर, खुश खबर. साकूर येथे लाईफ केअर हॉस्पिटल आणि मेडिकल फर्मचा उद्घाटन समारंभ. या हॉस्पिटलचं उद्घाटन माननीय शंकरराव पाटील खेमनर, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर, त्याचबरोबर इंद्रजित पाटील खेमनर, संचालक, सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात सहकारी साखर कारखाना संगमनेर यांच्या शुभ हस्ते होत आहे. हा उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता आयोजित केला आहे. ठिकाण ढोकेश्वर पतसंस्थे शेजारी अमन ट्रेडर्सच्या पाठीमागे साकूर. आपले नम्र इब्राहिम बालम चौगुले, अजीज दिलावर चौगुले, मोहम्मद बालम चौगुले, इस्माईल बालम चौगुले, रशीद बालम चौगुले व डॉक्टर समीर इब्राहिम चौगुले, त्याचबरोबर डी फार्म तस्लीम समीर चौगुले.